Shiv Sena शिंदे गटाचे नेते Bharat Gogavale यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये Bharat Gogavale यांनी त्यांच्या घरी Aghori puja केल्याचा दावा केला जातोय. विशेष म्हणजे हा व्हिडिओ Mahayuti तल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते Suraj Chavan यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर केला. या व्हिडिओत गोगावले एक पूजा करत असल्याचं पाहायला मिळालं. यामध्ये एक काळा कपडे घातलेले एक बाबा आणि दोन साधू दिसून आलेत आणि याच व्हिडिओवरून आता राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगली असून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी शिंदे गटावर जोरदार निशाणा साधत गंभीर आरोप केलेत. मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवरून फडणवीसांना एलिमिनेट करण्यासाठी ही Aghori puja करण्यात आल्याचा दावा राऊतांनी केलाय. ते नेमकं काय म्हणाले सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
का शिंद्यांचा एक गट आहे, एक गट आहे जो अघोरी विद्येतून निर्माण झालेला आहे. अघोरींचा एक गट सर्वत्र असतो, धर्मक्षेत्रात असतो, सामाजिक क्षेत्रात असतो, राजकीय क्षेत्रात असतो. त्यांच्याकडे फार गांभीर्यानं पाहण्याची गरज नाही, कारण दिवस रात्र ते अघोरी विद्येमध्ये गुंतलेले असतात. दुसऱ्याचं किंवा राज्याचं नुकसान कसं होईल आणि माझा कसा फायदा होईल ही अंधश्रद्धा जरी असली तरी दुर्दैवानं महाराष्ट्रात जे आम्ही पुरोगामी म्हणून मिरवतो त्या आमच्या पुरोगामीपणाला डाग लावणारे कृत्य समोर येत आहेत. अशा लोकांच्या हातात जर महाराष्ट्राचं राजकारण गेलं असेल तर हे शाहू फुले आंबेडकर प्रबोधनकार ठाकरे यांच्या महाराष्ट्राचं कमालीचं दुर्दैव आहे. आणि कोणत्या प्रकारचे लोक देवेंद्र फडणवीस यांच्या कॅबिनेटमध्ये आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी कॅबिनेटच्या बैठकीला बसण्याआधी खुर्चीखाली वाकून पाहायला पाहिजे नक्की काय आहे ते.
ऐकलं राऊत काय म्हणाले? अहो, पुढे तर ते हे देखील म्हणाले की देवेंद्र फडणवीस यांनी कॅबिनेट बैठकीला बसण्याआधी खुर्ची खाली वाकून बघायला पाहिजे नक्की काय आहे ते, कारण काहीही होऊ शकतं असं त्यांनी म्हटलंय. आणि एवढंच नाही तर Sanjay Raut पुढे म्हणालेत की महाराष्ट्राला काळीमा फासणारी ही कृती आहे. महाराष्ट्राने अंधश्रद्धेविरुद्ध कायम लढा दिलाय, त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि ते जसं मंत्र्यांचे पीए तपासून घेतायत तसं त्यांनी मंत्री सुद्धा तपासून घेतले पाहिजे. हे असे अघोरी विद्येत रममाण असलेले मंत्री महाराष्ट्राचं काय भलं करणार? ही अघोरी विद्या जी सुरू आहे ती या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एलिमिनेट करून तिथे आमचा नेता यावा यासाठी हे अघोरी विद्येचे प्रकार शिंदे गटाचे लोक ठिकठिकाणी करतायत असा आरोप राऊतांनी यावेळी केलाय. Sanjay Raut यांनी यावेळी एलिमिनेट या शब्दाचा वापर करत हे सर्व काही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पदावरून पाय उतार करण्यासाठी सुरू असल्याचा दावा केलाय. त्यामुळे फडणवीसांनी कॅबिनेटच्या बैठकीला बसण्याआधी खुर्ची खाली वाकून पाहावं, कारण काहीही होऊ शकतं असा टोलाच राऊतांनी लगावलाय. परंतु शिंदे गटाच्या नेते मंडळीकडून करण्यात आलेली ही पूजा ही महाराष्ट्राला काळीमा फासणारी आहे. महाराष्ट्राने अंधश्रद्धेविरुद्ध कायम लढा दिलाय, त्यामुळे या लढ्याची महाराष्ट्राला मोठी परंपरा आहे. त्याशिवाय महाराष्ट्राने धर्मांतराविरुद्ध लढा दिलाय. पण आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ज्याप्रमाणे पीए तपासून घेत आहेत त्याचप्रमाणे त्यांनी मंत्री देखील तपासून घेतले पाहिजे, कारण अघोरी विद्येत मग्न असलेले मंत्री महाराष्ट्राचं काय भलं करणार असा सवाल राऊतांनी उपस्थित केलाय. तसेच राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एलिमिनेट करून तिथे आमचा नेता यावा यासाठी शिंदे गटाचे लोक ठिकठिकाणी अघोरी विद्या करत आहेत असा दावा यावेळी खासदार राऊतांनी केलाय. Sanjay Raut एलिमिनेट हा इंग्रजी शब्द सतत वापरतायत, कारण इस्रायल इराण युद्धात हा शब्द वापरला गेलाय. इस्रायलने इराणच्या काही प्रमुख नेत्यांना विविध माध्यमातून एलिमिनेट केलंय. इराणचे जनरल डिफेन्स सेक्रेटरी यात आहेत. तसेच शिंदे गटाच्या लोकांना, मंत्र्यांना या अघोरी उपक्रमाद्वारे भाजपच्या प्रमुख नेत्यांना एलिमिनेट करायचंय असा गंभीर आरोप राऊतांनी केलाय. शेवटी काय, Sanjay Raut यांनी शिंदे गटावर केलेला अघोरी विद्येचा आरोप महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन वादाला जन्म देऊ शकतो. त्यामुळे शिंदे गट यावर काय प्रत्युत्तर देईल आणि Mahayuti यावर काय भूमिका घेईल हे बघणं आता महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.